तुझ्यासाठी सोडील घरदार, तुझ्यासाठी सोडील संसार, तुझ्यासाठी सोडील संसार, तुझ्यासाठी सोडील घरदार, तुझ्यासाठी सोडील संसार, तुझ्यासाठी.
या शिवाऱ्यातून या शिवाऱ्यातून कितीतरी तुम्ही अंतरावरती तुमचा वाहन गेला, बरोबर? त्या वाहनाला असलेल्या कोणत्या मानवाला कोणता त्रास झाला?
नाही.
तिथून गाजावाजा करून जेजूरगडावर आलं, तुळजापूर जेजूरगडावर, तिथून या शिवाऱ्यात कोणत्या मानवाला बाळगोपाल कुमारिका कोणाला त्रास झाला कोणता?
नाही.
याच्यावरून समजा का आपल्या देवानी आपल्याला कौल दिलं. जर बाप्पाची नाराजी असती गाडी शिवारीच्या बाहेर सुद्धा गेली नसती, समजतं ना? हा.
आधीच्या काळात जर चुका मागला तर जरा माफ करून द्या. आमच्याकडनं ज्या चुका झालेत त्या आम्ही सुधारू परत.
लक्षात ठेवा, हे जे देव आहेत, हे जे देव आहेत लक्षपूर्वक ऐका. ह्या क्रमनुसारच बसवायचे हो, ह्या क्रमनुसारच देव मांडाचे. सर्वप्रथम सर्वप्रथम एक नंबर ज्याच्या चरणाशी कुत्रा आहे असा एक नंबरचा खंडोबा. कोण देव?
खंडोबा.
बरोबर. ज्याच्या चरणाशी ज्याच्या चरणाशी साप आहे, ज्याच्या चरणाशी साप आहे असा दोन नंबरचा भैरोबा. कोण देव?
भैरोबा. भैरोबा.
भैरोबा. तीन नंबर ह्या कुळाची ह्या कुळाची आदिमाया आदिशक्ती तुळजापूरची तुळजाई तुमची अंबाबाई. तीन नंबर रेड्यावर स्वार ही तीन नंबरची तुळजापूरची तुळजाई.
चार नंबर, चार नंबर मांडी घातलेली, मांडी घातलेली चौरंगावर बसलेली ही गावची, ही गावची मालकीन गावदेवी लक्ष्मी ही चार नंबर. किती नंबर? चार नंबर.
चार नंबर.
पाच नंबर एका टाकावरती, एका टाकावरती सात जणी बहिणी, असा पाच नंबरचा टाक तुमच्या बहिणी सात जणी बहिणी. किती नंबर?
सात.
हा, सात जणी बहिणी. सहा नंबर, सहा नंबर तुमचा वडील देव, तुमचा मूळ पुरुष. सहा नंबर बापदेव. सात नंबर ह्या कुळाचा, ह्या कुळाचा रक्षण करता करविता, रक्षण करता करविता ह्या कुळाच्या रक्षणासाठी सदैव उभा, ज्याच्या हातात ढाल तलवार, ह्या कुळाचा रक्षक शिपाई. सात नंबरचा रक्षक.
बसण्याच्या बसण्याच्या आदल्या दिवसापासून दसऱ्यापर्यंत कोणत्याही व्यक्तीने काळं वस्त्र काळं वस्त्र नऊ दिवस शरीराला नाही लावायचं. हा, कोणतं वस्त्र?
काळं वस्त्र.
काळं वस्त्र, बरोबर. आता येता सण, आता येता नवीन वर्षाचा, आपलं नवीन देव, नवीन गादी, नवीन जागा. येता दोन हजार पंचवीसचा नवीन सण, पहिला सण आता येतो कोणता? मकर संक्रांत.
मकर संक्रांत.
बघ बरोबर, कोणता सण?
मकर संक्रांत.
मकर संक्रांत. त्या दिवशी त्या दिवशी लक्षात ठेव, ह्याच वर्षी त्या दिवशी कोणतीही कुमारिका, कोणताही बाळगोपाल, कोणताही स्त्री, कोणताही पुरुष ह्या कुटुंबात कोणत्याही व्यक्तीने संक्रांतीच्या दिवशी पिवळं वस्त्र शरीराला लावायचं नाही. कोणतं वस्त्र?
पिवळं वस्त्र.
पिवळं वस्त्र. संक्रांत संक्रांत येईल ही वाघावर. कशावर?
वाघावर.
वाघावर. तिंक्रात तिंक्रात येईल घोड्यावर. कशावर?
घोड्यावर.
हा. स्थान हे जिथं नवीन जागा बसवाल देवाचं, त्या देवाचं, ह्या देवाचं तोंड मात्र पूर्वेला व्हायला पाहिजे. हो, कुठं?
हा. पूर्वेला.
पूर्वेला. देवाचं, आपल्या कुलाचं, आपल्या बाप्पाचं उगवत्या सूर्याला पूर्वेलाच तोंड झालं पाहिजे. हा हा करणार ना?
हम्म. हो.
हा.
हम्म. ते जे उद्यासाठी जे बळी आहे, लक्षात ठेवा, उद्याचं जे बळी आहे ते साईडला कुठे कुठेही साईडला जायचं, एका झाडाच्या झाडाच्या पायथ्याशी खरडा खोदाचा.
हा.
कोणत्या झाडाच्या पायथ्याशी असा एक खरडा खोदाचा.
झाडाच्या पायथ्याशी.
त्या खरड्यात आता जो शिक्का देतो तो तो पलसाचा पान, पलसाचा पान, त्याच्यावर हा शिक्का, एक खरडा खोदाचा, एक खरडा खोदाचा. त्या बळीचं सर्व रक्त, त्या बळीचं सर्व रक्त त्या खरड्यातच पडलं जाईल. असा सोळा, असा सोळा जसं जसं तुम्ही आता सर्व एकत्र येऊन माझा जीव माझा प्राण इथं आणला, असा सोहळा एक तीन वर्ष, दोन पाच वर्ष, तीन सात वर्ष हे कधी कधी कराल बोलायचं इथं.
एक तीन वर्ष.
या या हातात घ्यायचं, हातात घ्यायचं, या दुसऱ्या व्यक्तीने
तीन वर्षात कराल, पाच वर्षात कराल का सात वर्षात कराल ते तुम्ही ठरवून सांगा आता लगेच.
कधी करायचं आपण?
दुसऱ्या व्यक्तीने हातात घ्यायचं. पाच पाच पुरुषांच्या पाच पुरुष पाच पुरुषांना हातात एक एक तीन वर्ष, दोन पाच वर्ष, तीन सात वर्ष.
पाच शिक्क, पाच पुरुष या पुढं.
ह्या देवाच्या अंगावर इथं टाकायचं. एक तीन वर्ष, दोन पाच वर्ष, तीन सात वर्ष. बोला
आम्ही पाच पाच दर पाच वर्षांनी सोहळा करू आम्ही तुमचा.
पाच वर्ष.
करणार ना देवाच्या अंगावर इथं.
लक्षात ठेवा, लाल रंगाचा लाल रंगाचा हरवता कोंबडा जरी दिला तरी चालेल. हा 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 नवरात्र नवरात्राला काली तलक काली तलक लाल रंगाचा हरवता कोंबडा हा घटाना दिला जाईल. कधी घटाना? ज्या दिवशी जागा सोडू त्या दिवशी शिक्का पडल. दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी दिला तरी पण जर शिक्का टाकून किती दिवसात, पाच दिवसा अगोदर कधी दिला तरी चालेल. हा हा असं काय नाही की शिक्का टाकला आजच दिला पाहिजे.
हो.
जो यथाशक्ती तुम्हाला योग्य वाटेल ते पण ते मानपान आहे, हा मानपान दिला जाईल. हा हा
हो.
देवा, आपण जी देवीची जी साक्षात्कार घडवलेली आहे ती मूर्ती, जिला सात कोने आणि वरती एक कोना, त्या मूर्तीचा नाव कोड करून द्या आणि तिचा मानपान सांगून टाका.
गाणं वाजवा सात जणी बहिणीचं.
लक्षात ठेवा, हा जो कळस आहे, हा जो कळस आहे तुमच्या कुलातला सात जणी बहिणी, सात जणी देवी. तुम्ही किती प्रयत्न केला कुठे सोडण्याचा तरी तुम्हाला सोडून जाणार नाही हो, समजते ना? हा, ह्या कुळात कोणताही बाळगोपाळ, कोणतीही कुमारिका जर देवींचं उंगवान दिलं जोपर्यंत इथं नारळ याचा मानपान करत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या यादीवर जाणार नाही. समजते ना? हा. कोणा जरी देवी निघाल्या तरी कोणत्याही प्रकारचा त्या बाळकाला कुमारिकाला कधीच त्रास नाही होणार हो. तर आमचं इथं वास आहे, आमच्या इथं जीव आहे. याच्यात पाणी घेऊन याच्यात पाणी घेऊन ते पाणी शिंपडायचं त्याच्या अंगावर, त्याला प्यायला द्यायचं. ते अंगवान तिथंच थांबवलं. कोणत्याही प्रकारचा त्या बाळगोपाळाला त्रास नाही होणार. कळतंय ना? हा. जिथं आमचं जिथं आमचं अधिष्ठान आहे इथून इथून कापूर त्या तिथं लावा.
देवा, हे जो टाक आहे हा आपला गोड्या स्वरूपात आहे, बरोबर?
बरोबर.
पण जो आपला गडू आहे तो कडव्या स्वरूपात आहे,
हा, नुसता एक फल जरी फोडला ना, एक फल जरी फोडला तरी पण झाला. हा, तरी पण हा गोड धोड.
तरी पण जाईल.
तुम्ही जे काय मानपान द्याल ते झालं तुमच्या खुशीचं.
हा,
आम्हाला नुसतं नुसतं नारळ जरी दिलं तरी पण आम्ही जाणार. आम्ही कधी तुमच्यावर रागरूस नाही करणार. आम्हाला स्थान दिलं हेच आमचं. आम्ही कुळावरती कधीच नाराज नाही होणार. याच्या आधी जरी कुळात होतो तरी तुम्ही तुमच्या बुद्धीला वाटल ते तुम्ही करायचे.
बरोबर.
आम्ही कधी तुम्हाला त्रास दिला कधी?
नाही.
हा, आम्हाला आठवा, तुम्ही याच्या आधी सुद्धा कुळात होतो. आपल्या देवांची काय अवस्था. तुम्हाला कधी तुम्हाला कधी काय कमी केले आम्ही?
नाही.
खाऊन खाऊन सुखी समाधानी येत, खाऊन सुखी समाधानी येत. घरामध्ये लक्ष्मी नांदते, मुलबाळ संतान सर्व काही तुम्हाला कळतंय, पण काय वळत होतं अंगात वारं सुद्धा होतं. तुम्ही प्रयत्न केलं का वारं बंद करायचं, वारं सोडून तुम्हाला गेलं कधीच जाणार नाही. आमची कृपादृष्टी तुमच्या कुळावर राहील सदैव. बाळगोपाळ सर्वांच्या वरती आमचं इथं बायबंद बाहेर राहिलं सर्वांच्या वरती आमचं लक्ष असणार. फक्त एक हृदयाच्या काळजापासून तुम्ही सेवा करा, हाकेला धावन, नवसाला पावन, कोणाची नजर जादू विद्या.
महाराज की.
आनंदाचा कडपकार महाराज की. बाजूला लाल पडा.